आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पूरग्रस्तांच्या नुकसान भरपाईसाठी माजी आमदारांनी खेड शहरामध्ये उपोषण छेडलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी दोन ऑक्टोबर रोजी म्हणजेच आज खेड शहरातील तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खेड शहरात आलेल्या पुराच्या पाण्याने व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. या संदर्भात यापूर्वी देखील त्यांनी अनेक निवेदने देऊन गणपतीपूर्वी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली होती. मात्र पंचनामे होऊन निवेदन देऊन इशारे देऊन देखील प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली न गेल्यामुळे अखेर माजी आमदार संजयराव कदम यांनी दोन ऑक्टोबर रोजी आज गांधी जयंती या दिवशी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय.
आपण आहोत तहसील कार्यालयामध्ये. माजी आमदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजयराव कदम साखळी उपोषणासाठी बसले आहेत. भाऊ नमस्कार, काय सांगाल?
दोन हजार तेवीसला खेडमध्ये पूर भरला आणि पुरामुळे खेड शहरातल्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये दुकानाचं, व्यापाराचं, घरांचं त्या ठिकाणी नुकसान झालं. त्याचे पंचनामे तलाठी तहसीलदारांनी करून सरकारला पाठवलेले आहेत. सरकारने सांगितले की सातत्य आम्ही त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनामध्ये आम्ही ताबडतोब पैसे देतो. खरं तर आपत्ती व्यवस्थापनामध्ये नियम आहे की सात दिवसामध्ये त्या आपदग्रस्तांना मदत द्यायची. दोन हजार तेवीसच्यामध्ये तीन चार वेळा पूर झाला, त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पण झालं, चोवीसला पण पाच सहा वेळा पूर झाला. दोन हजार तेवीसचेच पैसे त्याच्यामध्ये अर्ध्या लोकांना मिळाले, अर्ध्या लोकांना पैसेच मिळाले नाहीत आणि फक्त पंचनामे करून त्याच्यामध्ये सरकारने ठेवलेत. हे सरकार फक्त घोषणाबाजी करणारे सरकार आहे. पूरग्रस्तांना मदत मिळत नाही, आपदग्रस्तांना मदत मिळत नाही. आम्ही तहसीलदार आणि पूरग्रस्तांच्या बैठका लावल्या, पूरग्रस्तांचं निवेदन देऊन तहसीलदारांकडे घेऊन गेलो. तहसीलदारांनी सांगितले पहिली मदत आम्ही तेवीसचे देऊ, त्याच्यानंतर चोवीसचे पंचनामे केले, त्याच्यानंतर चोवीसचे देऊ. तेवीसची मदत देत असताना त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला गणपतीपुरी मदत देऊ. मी वरती जिल्हाधिकाऱ्यांना कळवले, सरकारला कळवले. गणपती गेले, गणपती आले, पाण्यात गेले, पण यांचं काय, सरकार पाण्यात जायची वेळ आली, सरकारचं विसर्जन व्हायची वेळ आली, तरी पण त्याच्यामध्ये अजून यांचे एक रुपया आला नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की दोन ऑक्टोबर गांधी जयंती आहे, ज्या गांधी जयंती देश स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह केला आणि त्या जयंतीच्या दिवशीच आज आम्ही या ठिकाणी उपोषण, साखळी उपोषण त्याच्यामध्ये करतोय. सगळे आज व्यापारी आलेत, व्यापारी व्यापाऱ्यांबरोबर सगळे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथलं आम्ही आंदोलन त्या ठिकाणी थांबवत नाही. आणि म्हणून आज सरकारचं अशा पण आपत्ती व्यवस्थापन पण त्याच्यामध्ये दुर्लक्ष आहे. आणि म्हणून एका बाजूला घोषणा करायची मी अडीच हजार कोटी आणलेत, पाच हजार कोटी आणलेत, निवडणुकीला सरकार लोकांच्याच पैशातले जे कोण जी एस टी भरतोय सगळ्या करातले स्कीम राबवायचे, यांनी घोटाळे करायचे आणि घोटाळे केल्यानंतर जे आपदग्रस्तांना पैसे द्यायचे नाही. आणि म्हणून या सरकारच्या निषेधार्थ आज आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खेडचे नागरिक यांच्या निषेधार्थ या ठिकाणी उपोषणाला मिळाले.
आपल्याबरोबर व्यापारी संघटनेचे तोडकरी साहेब आहेत आणि माजी व्यापारी मागे माजी नेते आणि माजी नगराध्यक्ष तोडकरी साहेब आहेत, काय सांगाल साहेब? तुम्ही एक व्यापारी आहात, आता भाऊने आरोप केलाय सरकारवर की तेवीस सालचेही पैसे अजून मिळालेले नाहीत, काय सांगाल?
तेवीस साली जो महापूर आला त्याला खेडच्या व्यापाऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. ह्या छोटे व्यापारी आहेत ते फार होरपळले गेले. मोठ्या व्यापाऱ्यांचे इन्शुरन्स होते, त्यांना थोडीफार मदत शा मिळाली, परंतु शासनाकडनं काही लोकांना पैसे मिळाले आणि खरोखर ज्याला गरजवंत असे छोटे व्यापारी आहेत त्यांना अद्याप मदत मिळालेली नाही आहे. गेले पाच सहा वेळा व्यापाऱ्यांनी निवेदन दिलं, विविध राजकीय पक्षांनी त्याच्याकरता पाठपुरावा केला, परंतु शासन अजून हलत नाही. त्यांना ह्या छोट्या व्यापाऱ्यांकडं लक्ष देण्यास वेळ नाही. तर माझी शासनाला विनंती आहे, खरोखर तुम्ही जर एवढी विकास कामं केली अशी म्हणता की आपत्कालीनमध्ये दहा हजार वीस हजार कोटी मदत केली, तर आमच्या खेड शहरातल्या व्यापाऱ्यांना जी काही मदत बाकी आहे ती लवकरात लवकर मिळावे व त्यांचा उदरनिर्वाह, त्यांचा व्यापार सुरळीतपणे चालावा हीच अपेक्षा आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही सकाळी बसला तर आम्ही विविध घोषणा ऐकतोय, प्रशासनाने को- काही दखल घेतलेली आहे का तुमच्या उपोषणाची, किंवा कोणी अ, भेट देऊन गेलंय का प्रशासनाचा प्रतिनिधी कोण?
प्रशासनाचे लोक प्रतिनिधी तहसीलदार असतील, आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय. तहसीलदार वारंवार त्याच्यामध्ये सातत्यानं स्मरणपत्र देतात त्यांना की इथे पूरग्रस्तांचे दोन हजार तेवीसची मदत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकामध्ये सुद्धा खेडचे तहसीलदार त्यांच्याकडे करतात, पण शासनच त्याच्यामध्ये मेलेलं असेल आणि शासनाचं दुर्लक्ष याच्यामध्ये लोकांकडे कोणाचे देण्याची त्यांची मानसिकता नसेल आणि म्हणून याच्यामध्ये तहसीलदार आणि प्रशासन तालुक्याचं त्यांनी पंचनामे करून ठेवलं, सगळं केलं, पण देणाऱ्यांचे जर त्याच्या समोर त्यांना देत नसतील तर तहसीलदार काय करणार? आणि म्हणून सरकारने त्या तहसीलदारचं रिपोर्टिंग केलं, सगळं केलं, असं देत नसतील तर सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी आज.